नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्याला पाहायचं आहे आपला क्लासचा 13वा दिवस आहे, म्हणजे 14वा दिवस आहे, सॉरी. आणि क्लासमध्ये तुम्हाला कटोरी ब्लाऊजची पूर्ण कटिंग, स्टिचिंग, ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहे हे सर्व तुम्हाला कटोरी ब्लाऊजची सांगितलेले आहेत, प्रिन्स कट ब्लाऊजचेही सांगितलेले आहेत. फक्त आपल्याला आज पाहायचं आहे पूर्ण प्रिन्स कट ब्लाऊजची स्टिचिंग पाहायची आहे. पार्ट 3मध्ये आपण हे पाहिलेलं होतं की अस्तर कसं जॉईन करायचं आहे. आता आपल्याला आज पाहायचं आहे पार्ट चौथ्यामध्ये आहे आपला, तर त्यामध्ये पाहायचं आहे आपल्याला पूर्ण प्रिन्स कट ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच करायचं आहे. तर विदाऊट पायपिंग बनवायचे आहे, पूर्ण ब्लाऊजला विदाऊट पायपिंग आहे. बाहीला असेल, पाठीमागलचा गळा असेल, पुढचा गळा असेल किंवा प्रिन्स कटचा जो पुढचा पोर्शन असतो त्याला असेल, कमरेची साईड असेल, या सर्व बाजूने आपण पायपिंग बनवणार आहेत. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, जेणेकरून मी कशा पद्धतीने स्टिच केलेलं आहे ते समजलं पाहिजे त्यासाठी. आणि आणखीनही आपला क्लास जॉईन केलेला नसेल तर नक्की जॉईन करा. जॉईन करण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. माझे व्हिडिओ तुम्ही पाहत असतील तर आवडतही असतील तर नक्की लाईक करा. कुणाला तुम्हाला शेअर करायचं असेल मैत्रिणीला वगैरे तर तुम्ही शेअर पण करू शकता. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण क्लासला सुरुवात करू. सुरुवात करण्या अगोदर एक गोष्ट सांगायची आहे की भरपूर ताईंना माझे व्हिडिओ आवडतात. मी जी काही तुम्हाला शिकवत असते अगदी ज्या पद्धतीने ऑफलाईनच्या विद्यार्थिनींना किंवा ऑनलाईनच्या विद्यार्थिनींना शिकवत असते तितकाच माझा तुम्हालाही शिकवण्याचा प्रयत्न असतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा, समजून घेत जा, त्या पद्धतीने फॉलो करत जा, म्हणजे तुम्हाला ती काय प्रोसेस आहे ती समजून जाते. तर इथे पाहू शकतात आपल्याला आजच्या क्लासमध्ये पाहायचं आहे तर आपल्याला याला पायपिंग, जसं की आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, अस्तर जॉईंट करून घेतलेला आहे पूर्ण ब्लाऊज जे आहे ते हे पहा, मेन ब्लाऊज पीस जे आहे ते आपण जॉईंट करून घेतलेला आहे, बाहीलाही जॉईंट करून घेतलेला आहे, पाठीमागलचा पार्टही आपण जॉईंट करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपले पुढचे जे प्रिन्स कटचे भाग आहेत ते पण आपण तयार करून घेतले. हे सर्व पार्ट आपण तयार करून घेतलेले आहेत. याचा पार्ट 3 मध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे, जेणेकरून पार्ट 3 तुम्ही ब्लाऊजचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. फिनिशिंगमध्ये ब्लाऊज तुम्हाला खूप छान असं अस्तर कसं जॉईन करायचं आहे ते तुम्हाला सर्व काही तिथे सांगितलेलं आहे. आज पाहायचं आहे आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊज स्टिच करायचं आहे. पण जसं की तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की आपल्याला याला पायपिंगचं पूर्ण पाठीमागलच्या साईडने असेल किंवा प्रिन्स कट असेल, बाही असेल, या साईडला आपल्याला कमरेचा बाजू असेल तर ह्या साईडला आपल्याला सर्व साईडनी पायपिंग बनवून घ्यायची आहे. तर आता या कपड्यामध्ये पाहू शकतात आपल्याला हे या कपड्यामध्ये तुम्हाला कलर पाहू शकता, पिवळा कलर आहे, लाल कलर आहे, ब्लॅक कलर आहे, राखाडी कलर आहे आणि मोरपंखी कलर आहे. तर मी मोरपंखी कलरची पायपिंग बनवणार आहे. त्यासाठी मी इथे कपडा घेतलेला आहे. तर आपल्याला हे या पट्ट्या ज्या आहेत त्या आपण ही कट करून घेणार आहेत. पण गळ्याची जी पट्टी असते आपल्याला, तर ती पट्टी आपल्याला अशी क्रॉसमध्ये कट करायची आहे. गळ्याला जी पायपिंग बनवणार आहेत आपण ती आपल्याला क्रॉसमध्ये कट करून घ्यायची आहे. पायपिंगसाठी आपल्याला 1 इंचाची पट्टी जी आहे ती कट करून घ्यायची आहे आणि जे आपल्याला कमरेची बाजू आहे किंवा हाताची बाजू आहे त्यासाठी आपल्याला सरळमध्ये पायपिंग कट करून घ्यायची आहे. तर हे पहा, हा आहे आपला क्रॉसमध्ये कपडा. तर अशा पद्धतीने गळ्याच्या साईडला आपल्याला क्रॉसमध्ये पट्टी काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपली पायपिंग जी आहे तर क्रॉसमध्ये जर तुम्ही कट केली तर खूप सुंदर अशी येते. त्यासाठी आपल्याला गळ्यासाठी घ्यायची आहे क्रॉसमध्ये आणि बाहीसाठी घ्यायची आहे आपल्याला सरळमध्ये आणि पाठीमागलचा जो पार्ट आहे त्याच्यासाठी पण आपल्याला सरळमध्ये घ्यायचे आहे. आणि प्रिन्स कटला जे आपण पायपिंग बनवणार आहेत तर त्याच्यासाठी पण आपण क्रॉसमध्येच घेणार आहेत. जिथे आपला कपडा ओढला पाहिजे तिथे आपण क्रॉसमध्ये कट करून घेणार आहे. तर मी या दोन पट्ट्या क्रॉसमध्ये कट करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला सरळमध्ये हे पहा, हे झाले आता गळ्याचे. आता आपण ही एक्स्ट्राचा हा सरळ भाग करून घेणार आहेत, कट करून टाकणार आहेत. आणि इथे आपल्याला या एक आहे कंबरपट्टीसाठी आणि दुसरी जी आहे ती घ्यायची आहे आपल्याला हातांसाठी. तर पाहू शकतात इथं या दोन आपण क्रॉसमध्ये कट केलेले आहेत, या दोन जे आहेत ते आपण सरळमध्ये कट केलेले आहेत. या आपण अगोदर यूज करणार आहेत, या पायपिंगच्या जे आहेत ते साईडला ठेवणार आहेत. तर कशा पद्धतीने आपल्याला पाठीमागलचा पार्ट असेल तो आपल्याला कसा स्टिच करायचा आहे आणि बाही मी तुम्हाला एक पाठीमागलच्या जो काही भाग आहे त्याला मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. त्यानंतर मी काय करणार आहे, पूर्ण बाहीची जी काही पायपिंग आहे किंवा गळ्याची पायपिंग आहे ही सर्व तुम्ही एक जर शिकलात ना तर तुम्हाला पूर्ण पायपिंग येऊन जाणार आहे. पाठीचा अगोदर आपल्याला टक्स घ्यायचा आहे. टक्स कसा घेत असते मी नेहमी सांगत असते. हा जो पाठीमागलचा गळा आहे त्याचा मी सेंटर काढते, सेंटरमध्ये असं फोल्ड करत असते. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला खालच्या साईडने अर्धा इंच घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने तुम्ही 4.5 पर्यंत हा टक्स घ्यायचा आहे. टेपच्या साहाय्याने घेतला तर खूप सोपा आहे. त्यासाठी मी हे इथं टिप मारून घेणार आहे दोन्ही साईडने, या साईडने पण आणि या साईडने पण.
तर पाहू शकतात दोन्ही साईडने मी टिप मारून घेतलेले आहे, डबल टिप मारून घेतलेले आहे. तर हे अंतर सेम आलेलं आहे, पाहू शकतात. तर अर्धा इंच आपल्याला खालच्या साईडने घ्यायचा आहे आणि उभा घेतलेला आहे आपण 4.5 इंच टेपच्या साहाय्याने घ्यायचा आहे. आता हे पाटीचे टक्स झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो सरळमध्ये आपण पट्टी काढलेली आहे ती काय करायची आहे, डबल फोल्ड करायची आहे. हे पहा, आपण ही डबल फोल्ड केली. डबल फोल्ड केल्याच्या नंतर लगेच आपल्याला इथं स्टार्ट करायचे आहे शिलाई. तर आपण इथं काय करणार आहेत, लगेच शिलाई जी आहे ती स्टार्ट करून हे पहा अशा पद्धतीने आपण ही जॉईंट करून घेणार आहेत. शिलाई किती घ्यायची आहे आपल्याला, अगदी पाव इंचावर शिलाई घ्यायची आहे. पाहू शकतात इथं तुम्हाला पाव इंच शिलाई दिसणार आहे. तर अशीच पट्टी मी ही पूर्ण लावून घेणार आहे. तर पाहू शकतात या पद्धतीने आपण ही पट्टी जी आहे ती लावून घेतलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, ही पट्टी आपण लावून घेतलेली आहे तर आपल्याला याला फोल्ड करून या पद्धतीने आपण याला पायपिंग बनवून घेणार आहेत. पाहू शकतात असा फोल्ड करायचा आहे आणि हा पूर्ण भाग जो आहे पोर्शन तो आपल्याला आतमध्ये फोल्ड करायचा आहे. जसे की आपण गळ्याची पायपिंग बनवतात त्याच पद्धतीने याला पण बनवून घ्यायचे आहे. हे पहा या पद्धतीने हे बनवून घ्यायचे आहे. मी पायपिंग बनवण्याचा जो काही व्हिडिओ आहे तो सेपरेट टाकलेला आहे, त्या पद्धतीनेच आपल्याला याला पायपिंग बनवून घ्यायचे आहे. तर पाहू शकतात कशी सुंदर अशी आपली ही पायपिंग झालेली आहे. पाहू शकतात बॅक साईडने पण पाहू शकतात या पद्धतीने फिनिशिंगमध्ये आपली पायपिंग तयार झालेली आहे. आता आपण अशाच पद्धतीने काय करणार आहेत, बाही जे आहेत सरळमध्ये आपली पायपिंग कुठं आहे, बाहीलाही पायपिंग आहे. तर हे पार्ट आपण साईडला ठेवणार आहे आणि आपल्याला बाहीची जी काही पायपिंग आहे ती बनवून घ्यायची आहे, जेणेकरून आपण सरळ जो भाग आहे त्याला आपण सरळ पट्ट्या दोन काढलेल्या आहेत तर त्या पट्ट्या आपण याला लावून घेणार आहेत. सेम त्याच पद्धतीने डबल फोल्ड करायचं आहे आणि इथून स्टार्टिंग करायचे आहे. आणि त्याच पद्धतीने मी त्यालाही दुसऱ्याही बाहीला तयार करून घेणार आहे आणि याला पण अशा पद्धतीने तयार करून घेणार आहे.
तर पाहू शकतात आपल्या दोन्हीही बहीणला पायपिंग झालेले आहे. पाहू शकतात सेम पद्धतीनं ह्या दोन्ही पण बाहीला आपण पायपिंग बनवून घेतलेले आहे. आता हे साईडला ठेवायचं आहे. आता राहिलेला आहे आपला हा पोर्शन, जेणेकरून आपल्याला ह्याला पण पायपिंग बनवून घ्यायची आहे. तर आपण याला पण पायपिंग बनवून घेणार आहे. जो आपण क्रॉसमध्ये म्हणजे कट केलेला जो भाग आहे तो आपण याला पायपिंग बनवून घेणार आहेत. आता इथं एक करायचं आहे, आपला हा जो भाग आहे तर आपण जसं की गळ्याच्या साईडला कसं आपण छोटे छोटे कट मारत असतात त्या पद्धतीने आपल्याला याला छोटे छोटे कट मारायचे आहे, जेणेकरून आपण ही पायपिंग बनवताना व्यवस्थित अशी फोल्डिंग झाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला हे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत अशा रीतीने. तर आता याला आपण सेम त्याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. तर पाहू शकतात याला पण आपली पायपिंग अशा पद्धतीने झालेली आहे. या दोन्ही साईडला पण आपण केलेले आहे. इथं तुम्ही पिवळेही कलरचे वापरू शकतात, पण मला एवढी जास्त डार्क करायची नव्हती, त्याच्यामुळे मी हा मोरपंखी कपडा वापरलेला आहे. आता हे पूर्ण झालेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, हा जो भाग आहे तर आपल्याला याला काय करायचं आहे, हा भाग कसा जॉईन करायचा आहे ते पण पाहायचं आहे. तर पाहू शकतात हे जे पार्ट आहेत आपण समोरासमोर ठेवलेले आहेत आणि आपल्याला हा जो भाग आहे तो कसा जॉईंट करायचा आहे हे तुम्ही लक्ष देऊन पाहायचं आहे. आता हा भाग आपण कुठे जॉईंट करणार आहेत या साईडनं, आणि हा भाग कुठे जॉईंट करणार आहेत आपण या साईडने. आता काय करायचं आहे आपल्याला, जितकी आपली पाव इंचाची शिलाई असते हा भाग आपण सरळ ठेवलेला आहे आणि हा भाग आपण याच्या वर ठेवणार आहे पाव इंचावर जी काही आपली शिलाई असते तिथून. आणि आहे अशी आपल्याला ही पाव इंचाची जी काही शिलाई आहे तर ती आपण व्यवस्थित अशी याला लावून घेणार आहे.
तर पाहू शकतात या पद्धतीने पफ सुद्धा किती सुंदर असा आलेला आहे. तर ही आपण लावून घेतलेली आहे, पाहू शकतात खालच्या साईडनेही. आता आपण याला काय करणार आहेत, आणखीन एक शिलाई मारून घेणार आहे, जेणेकरून आपला हा सेफ्टीसाठी व्यवस्थित असं फसकलं नाही पाहिजे त्यासाठी दोन्ही. आणि याला मी डबल शिलाई मारून घेतल्याच्या नंतर हा पण मी भाग जॉईंट करून घेणार आहे. तर पाहू शकता दोन्ही पार्टला आपण हे जॉईंट करून घेतलेलं आहे, खालच्या साईडने पण आपण पाहू शकतात. आणि याचा पप्सही खूप सुंदर असा आलेला आहे दोन्ही साईडचा या पद्धतीने. आता आपल्याला काय करायचं आहे, जसं की पाठीमागच्या पार्टला आपण पायपिंग बनवून घेतलेले आहे तसंच आपल्याला या पण साईडने कमरेची जी बाजू आहे त्याला पण आपल्याला ही पायपिंग जी आहे ती बनवून घ्यायची आहे सेम त्याच पद्धतीने. तर पाहू शकतात कमरेच्याही साईडने आपली पायपिंग जी आहे ती तयार झालेली आहे. इथे तुम्ही डबल टिप पण मारून घेऊ शकतात. तसंच या पण पार्टला आपण डबल टिप मारून घेणार आहेत आणि गळ्याला पायपिंग बनवून घेणार आहेत. तर झालेले आहेत. आता आपल्याला हुकलूक पट्टी जी आहे ती आपल्याला जॉईन करायची आहे. ही डबल फोल्ड पट्टी घेतलेली आहे. या साईडने मी काय करणार आहे, वरच्या साईडने आपल्याला इथून जॉईन करायचे आहे. खाली आपल्याला इथं अगोदर काय करायचं आहे, ज्या साईडने आपण हुके लावतात ती पट्टी जी आहे ती आपण अगोदर सव्वाशे बाजूकडून पूर्ण टीच करून त्याला दाब शिलाई द्यायची आहे आणि पूर्ण आतमध्ये फोल्ड करून घ्यायची आहे. आणि या साईडची जी पट्टी आहे हुकांची घरे बनवतात तीच पट्टी जी आहे ती आपल्याला उलट बाजूकडून पूर्ण वरच्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. तर या पट्ट्या मी दोन्हीही याचा सेपरेट व्हिडिओ टाकलेला आहे, मी हुक लुक पट्टी कशी बसवायची आहे त्याचा, तर पाहिला नसेल नक्की पहा. चॅनलवर गेल्याच्या नंतर Usha fashion designer search करा, तिथं भरपूर सारे तुम्हाला व्हिडिओ तुमचे प्रश्न जे आहेत ते सॉल्व्ह होतील. तर आपण ह्याला पट्ट्या ज्या आहेत ती दोन्हीही मी जॉईंट करून घेत आहे. तर पाहू शकतात हे झालेलं आहे, आपल्या ह्या पट्ट्याही जॉईंट झालेल्या आहेत. आता या पद्धतीने आपण काय करणार आहेत, तर हे शोल्डर जे आहे ते अगोदर जॉईंट करून घेणार आहेत पाठीच्या पार्टला. त्यानंतर आपल्याला पूर्ण पायपिंग जी आहे ती बनवून घ्यायची आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि याच्यावर पुढचे पार्ट अशा रीतीने ठेवून आपल्याला शोल्डर जॉईंट करायचं आहे. आणि शोल्डर जॉईंट केल्याच्या नंतर आपल्याला याला पायपिंग बनवून घ्यायचं आहे. जसं की आपण रेग्युलरची पायपिंग बनवतात त्याच पद्धतीने बनवून घ्यायची आहे. पायपिंगचा सेपरेट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर नक्की पहा, म्हणजे तुम्हाला समजणार आहे कशा पद्धतीने सोप्यात सोपी आपली पायपिंग आहे. मी डबल डबल तुम्हाला तेच तेच सांगते की आपले व्हिडिओ भरपूर सारे आहेत, तुमचा जो काही प्रश्न आहे त्याच्यावर मी व्हिडिओ टाकलेले आहेत. आता मी इथे शोल्डर जॉईंट करून घेणार आहे आणि पूर्ण गळ्याला पायपिंग बनवून घेणार आहे.
तर पाहू शकतात इथं आपली ही पायपिंग झालेली आहे. पूर्ण गळ्याला जे आहे ती मी बनवून घेतलेली आहे. पुढचाही पाहू शकतात चौकोनी गळा कट केलेला आहे आपण, चौकोनी पायपिंग तयार झालेली आहे, या पद्धतीने झालेली आहे. तर आता राहिलेलं आहे आपल्याला फक्त बाही जॉईन करायची आहे. बाही जॉईन करण्याची योग्य पद्धत म्हणजे कशी आहे, तर आपल्याला ही जी शोल्डर आहे आणि मेन बाही जी असते तर या दोन्ही बाही काय करायच्या आहेत आपल्याला अशा रीतीने फोल्ड करायचे आहे. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला याचं सेंटर काढायचं असतं. तर इथं कट घ्यायचा आहे थोडासा. कट घेतल्याच्या नंतर आपल्याला हा कट जो आहे तो आपल्याला शोल्डरवर ठेवायचा आहे या पद्धतीने. म्हणजे तुमची कमी जास्त जरी बाही झाली तरी आपल्याला दोन्ही साईडने सेम झाली पाहिजे. हाताच्या साहाय्याने तुम्हाला काय करायचं आहे या पद्धतीने असं व्यवस्थित असं जॉईंट करून घ्यायचं आहे. पाहू शकतात इथं थोडंसं किंचित आपली बाही जास्त आहे, तर आपण इथे काय करणार आहे या पद्धतीने ही जॉईंट करून घेणार आहेत. शिलाई किती घ्यायची आहे आपल्याला, शिलाई पूर्ण अर्धा इंच जॉईंट करून घ्यायची आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मी याला जॉईंट करून घेणार आहे. हा कट जो आहे तो आपला परफेक्ट इथं आला पाहिजे, तर ते तुम्हाला दाखवणारच आहे कुठे आपला हा पफ जो आहे तो म्हणजे हा जो कट केलेला आहे आपण तो शोल्डरवर परफेक्ट आलाच पाहिजे. तर पाहू शकतात इथं आपलं हे शोल्डर आहे आणि इथं आपण हे कट मारलेला आहे, छोटासा तुम्हाला इथं दिसत असेल. तर आपला परफेक्ट असा ही जॉईंट झालेला आहे. याला मी डबल शिलाई जी आहे ती घेतलेली आहे आणि शिलाई मारताना तुम्हाला पूर्ण अर्धा इंचाची शिलाई दिसणार आहे. तर आता हेच झालेलं आहे आणि आपण काय करणार आहेत, आता आपण ही या पद्धतीने अशी व्यवस्थित सव्वाशे बाजू करायची आहे. सव्वाशे बाजू केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पहा इथला जो भाग आहे फिटिंगचाही बऱ्याच जणींचा प्रॉब्लेम येतो. तर फिटिंग करण्याची योग्य पद्धत, सरळ टीप येत नाही तर काय येत नाही, तर हे तुम्ही इथं जाणून घ्या. तर इथं आपल्याला हा जो भाई जॉईंट केलेला जो भाग आहे तो आपल्याला खालच्या साईडने आला पाहिजे आणि इथून शिलाई स्टार्ट करायची आहे अर्धा इंचावर. अर्धा इंचावर शिलाई पूर्ण इथं कमरेपर्यंत आपला पाहू शकतात परफेक्ट झालेला आहे. आणि हे आपल्याला झाल्याच्या नंतर इथून टीप मारायची आहे, त्यानंतर उलट बाजू करायची आहे. उलट बाजूकडून आपल्याला फायनल फिटिंग करून घ्यायची आहे. तर पाहू शकतात इथं आपली ही झालेली आहे. आता आपल्याला ही उलट बाजू करायची आहे. पाहू शकतात या पद्धतीने आपण ही उलट बाजू केलेली आहे आणि उलट बाजू केल्याच्या नंतर आपल्याला एकदम कडेला एक टीप मारायची आहे आणि फिटिंगची टीप आपण इथं घेतलेली आहे. पाहू शकतात इथून आपल्याला सरळ घ्यायची नाही, आपल्याला इथून काय करायचं आहे, हा जो पोर्शन आहे याचा मध्य काढायचा, मध्यापासून आपल्याला थोडीशी अशी गोल राऊंडमध्ये टीप घ्यायची आहे. जसं की इथं मार्किंग केलेलं आहे त्याच पद्धतीने अगोदर आपण कडेला टीप मारून घेणार आहेत, त्याच्यानंतर आपण इथून टीप मारून घेणार आहेत.
तर पाहू शकतात या पद्धतीने आपला हा पूर्ण ब्लाऊज जो आहे तो तयार झालेला आहे मैत्रिणींनो. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला ही डिझाईन पण शिकवलेलं आहे. पूर्ण प्रिन्स कट ब्लाऊज जे आहे ती तुम्हाला स्टिचिंग दाखवलेली आहे. स्टेप बाय स्टेप थोडक्यात तुम्हाला माहिती देऊन व्यवस्थित अशी मी दाखवलेली आहे. तर याची मी बाहीची फिटिंग आणि पाठीमागलची जी काही फिटिंग आहे तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हालाही समजलं पाहिजे कशा पद्धतीने आपण याची फिटिंग सरळ येते का नाही हे पाहण्यासाठी. तर पाहू शकता इथे आपण अशा रीतीने आपली ही फिटिंग सरळमध्ये आलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, संपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे. प्रिन्स कट ब्लाऊजची पूर्ण तुम्हाला फिटिंग जे आहे दाखवलेले आहे. तर स्टिचिंग आणि फिटिंग व्यवस्थित असं सर्व काही तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या.